चला, welcome to back my channel with lots of पसारा. सकाळी सकाळी हा इतका सर्व पसारा मांडला आहे बघा घरात. कारण सांगते, पिहूच्या स्कूलमध्ये रोज वेगवेगळ्या वेगवेगळ्या कॉम्पिटिशन आहेत. सो आज ना रंगोली मेकिंग वगैरे जी आहे कॉम्पिटिशन असणार आहे. साहेबाला रांगोळी वगैरे काही काढता येत नाही बरं का, म्हणजे त्याचं टॅलेंट तुम्ही बघताच माझ्या व्हिडिओमधून थोडं थोडं, म्हणजे मला मदत करत असतो तसा तो. पण आज इतकं कॉन्फिडंट होता तो की नाही मम्मा मला रांगोळी दे, मला कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचंच, मला जिंकायचंच, मला असं मला तसं. सो सकाळच्या डब्याच्या घाई गडबडीत मग मी हा एवढा सर्व पसारा काढला. त्याला पाहिजे होते ते ते कलर पॉलिथिनमध्ये कागदात व्यवस्थित पॅक करून दिलेत. त्याला टाटा बाय बाय केलं आणि आत्ता हा पसारा आवरायला मी बसलेली आहे. आधी ना मी रांगोळी मस्त कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये ठेवायची, पण त्यामुळे ना कॉक्रोचेस भरपूर वाढले होते असं मला जाणवलं. सो कार्डबोर्ड मी काढून टाकलं. त्यानंतर छोट्या मोठ्या बॉटल्समध्ये रांगोळी ठेवायला लागले, पण त्याचा एवढा पसारा व्हायचा ना, म्हणून आता मी काय केलं, पॉलिथिनमध्ये जे आहे रांगोळी पॅक केली आणि एका बॅगमध्ये भरून सरळ गॅसच्या ओट्याच्या खाली ठेवून दिली. म्हणजे पसारा तेवढा कमी झाला. तो आवरला नाही तर गार्डनमध्ये आली आणि गार्डनमध्ये येऊन आता तुम्हाला माझा चेहरा दिसेल का बाई इतकी का तू असे एक्सप्रेशन देत आहे, टायर्ड झालेली दाखवते. खाली बघा, काल सायंकाळी असा जोरदार पाऊस झाला ना की काय सांगू तुम्हाला. आणि एखाद्या वेळेस असा जोरदार पाऊस झाला की मग माझ्या गार्डनमध्ये पाणी येतं आणि मग पाणीच पाणी होतं, राख वगैरे येत असते किंवा आमचे पाय जाणं येणं. त्यामुळे बघा माझ्या गार्डनची आणि माझ्या या ड्राय बाल्कनीची ही अशी कंडिशन झालेली आहे. आणि आता ही क्लीन करायची म्हणजे माझा जवळपास 1 तास तरी मला इथे घालवावा लागणारच आहे. बरं चला, आता ह्या दोन्ही बाल्कनीत ज्या आहेत मस्त क्लीन करते आणि नंतर तुम्हाला भेटते. बघा ना, आज पावसाने माझे कामं वाढवलेत, त्यानंतर पिहूने माझे कामं वाढवलेत आणि आता मी स्वतःच माझं काम वाढवलं आणि तेही मोठं भयंकर. कारण सांगते, जी ड्राय बाल्कनी आहे ती क्लीन करायला घेतली. सो तिथे ना ऑइलची कॅन ठेवलेली होती, सो ती उचलून म्हटलं वर ठेवते एका कोपऱ्यात. सो ती चुकून या पॅन्टला लागली आणि तिचे डाग जे आहेत तेलाचे या पॅन्टला लागलेत. हा आरोहीचा नवीन पॅन्ट आहे या दिवाळीचा आणि तिला जर का आता हे डाग दिसलेत की माझं काही खरं नाही. म्हणून लगेच मी काय केलं, आता त्यावर पावडर असते ना जी आपली टॅल्कम पावडर, ती टाकली आणि त्याने म्हणजे मी असं रील्समध्ये शॉर्टमध्ये बघितलेलं आहे, आधी पावडर लावायची, त्याने डाग बऱ्यापैकी जातात. आणि तोच खटाटोप जो आहे माझा इथे चाललेला आहे. इतकं मन दुखतंय ना, म्हणजे आरू ओरडेल त्याची भीती किंवा ते तर आहेच आहे, पण नवीन पॅन्ट आहे, पोरीने फक्त एकदाच घातला आणि त्याला आपण डाग लावला तोही तेलाचा, त्यामुळे खरंच इतकं मन दुखतंय ना माझं. पण आता सांगूही शकत नाही कोणाला आणि करूही काही शकत नाही. हां, करू शकते म्हणजे प्रयत्न चाललेले माझे. आधी पावडरने बऱ्यापैकी डाग काढला, त्यानंतर डिटर्जंटनी, साबणाने सर्व यूज केलं आणि आता वॉश केल्यावर दिसतंय असं, पण कापड ओलं असल्यामुळे डाग गेला की नाही हे काही नक्की सांगता येत नाही. बरं चला, मी ना डी मार्टला गेले होते दिवाळीच्या आधी आणि धनत्रयोदशीच्या दिवशी, आणि तेव्हा जे आहे ह्या शियाच म्हणतात ना, चिया सीड, हां चिया सीड घेऊन आले होते. याआधी भरपूरदा डी मार्टमध्ये गेले, चिया सीडचं पॅकेट हातात घेत होते, पण ना मोठी साईजमध्ये होते, म्हणजे 250 ग्रॅम 500 ग्रॅम, त्यामुळे ते इतके महागडे वाटत होते की म्हणजे हातात घेऊन फक्त ठेवूनच देत होते आणि आपलं साधासुद्धा सब्जा हातात घेऊन निघून येत होते. पण यावेळेस ना हे छोटं पॅकेट दिसलं 100 ग्रॅमचं आणि फक्त 99ला होतं, आणि 100 ग्रॅमसाठी 99 ही भरपूर जास्त झाले नाही का. तरी म्हटलं चला ट्राय करून बघूयात आपण. आता म्हणजे तुम्हालाही असं कन्फ्युजन आहे का मला सांगा बरं, चिया सीडमध्ये आणि सब्जामध्ये. बरेच जण सब्जाला चिया सीड आणि चिया सीडला सब्जा समजतात. खरं सांगू का, दोघांपासनं होणारे फायदे सारखेच आहेत. फक्त जो सब्जा आहे तो म्हणजे जंगली तुळस असते ना, त्याचं बी आहे आणि ते आपल्या भारतात उगवतं, त्यामुळे भरपूर स्वस्त आहे. चिया सीड बाहेरच्या देशातून येतात म्हणून त्या जरा महाग आहेत. दिसायला बघा, दिसायला तर खूपच दोघांमध्ये डिफरन्स आहे, तरी लोकं कसे कन्फ्यूज होतात कधी कधी मला कळत नाही. सब्जा हा असा काळाशार कलरचा असतो आणि चिया सीड अशी काहीशी ब्राउनिश व्हाईट ग्रे कलरची असते. सो हा झाला दिसण्यातला फरक. आणि यामध्ये जे काही ओमेगा 3 म्हणा, प्रोटीन, एनर्जी जे काही असतात ना, जे आपल्या शरीरासाठी मूलभूत घटक आहेत, हेल्थसाठी भरपूर बेनिफिशियल आहेत, त्या गोष्टी दोन्हीमध्ये जवळपास सारख्याच प्रमाणात असतं. चिया सीडमध्ये भरपूर ओमेगा 3 असतं, तितकंच सब्जामध्ये असतं, माहीत आहे का. पण कसं चिया सीड ऐकायला छान वाटतं, बाहेरनं येतं, मॉलमध्ये मिळतं आणि त्याचं ब्रँडिंगसुद्धा जरा जास्त प्रमाणात होतं, त्यामुळे आपल्याला चिया सीड म्हणजे काहीतरी मस्त फॅन्सी असं असं वाटतं. पण सब्जामध्ये ही सेम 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 तत्व आहेत, सेम बेनिफिट्स आहेत आपल्या बॉडीला, आणि तरीसुद्धा तो चिया सीडपेक्षा अर्ध्या किमतीत मिळतो, माहीत आहे का. हो, सब्जाची प्राईस खरंच खूप कमी असते चिया सीडच्या मानाने. पण दोघांमध्ये एक फरक आहे बघा, चिया सीडचा गुणधर्म हा गरम आहे आणि सब्जाचा जो आहे थंड आहे. त्यामुळे उन्हाळा असेल तर सब्जा घ्यायचा, आणि आता मस्त हिवाळा स्टार्ट झालेला आहे, त्यामुळे शरीराला गरमी देण्यासाठी तुम्ही चिया सीड यूज करू शकता.
सो चला, तुमचं कन्फ्युजन नक्कीच दूर झालं असेल असं मी समजते. आणि आता आपल्या आवडीचं काम मला माहीत आहे, मला हे काम करताना बघून तुम्हालाही भरपूर आनंद मिळतो, तुम्हालाही यापासनं भरपूर मोटिवेशन मिळतं. घरातल्या कचऱ्यापासनं, वेस्ट गोष्टींपासनं जेव्हा मी अशा छान छान वस्तू बनवते त्या पाहून तुम्हालाही म्हणजे तसं बनवण्याचा म्हणजे उत्साह येतो आणि तुमच्या घरातलाही कचरा जाऊन त्या जागी एक मस्त काहीसं छानशी सुंदर वस्तू बनते. म्हणजे तुम्ही पण माझ्यापासनं मोटिवेट होऊन तसं काही बनवत असाल तर बरं का. सो चला, आता दिवाळीचे दिवे आहेतच तुमच्या घरात, आहेत की नाही? आणि तुम्ही जर शोधलं ना तर कुठेतरी अडगळीत अशा जुन्या पुराण्या कॅशेट अशा धूळ खात पडलेल्या एखाद्या बॅगमध्ये वगैरे तुम्हाला पडलेल्या नक्की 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 सापडतील. बरं, अशा कॅसेट नसतील ना तर काही नाही, कार्डबोर्ड घ्यायचा आणि मस्त सर्क्युलर जो आहे कट करून घ्यायचा, त्यानंतर त्याला छान असा कलर करायचा. आता मी इथे ॲक्रॅलिक कलर करते आहे, कारण सांगते माझ्याकडे ऑइल पेंट कलरच नाही आहे, त्यामुळे आता मला ॲक्रॅलिक यूज केल्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर तुम्हाला माहीत आहे ऑइल पेंटवर माझं किती जास्त प्रेम आहे ते. बरं चला, ह्या सर्व सीडीज ज्या आहेत मी मस्त अशा कलर केल्यात आणि त्यानंतर आत्ता कलर करायचा आहे मला दिवा. आता दिवाळी झाली, भरपूर दिवे तुमच्याकडे असतील आणि दरवर्षीचे भरपूर दिवे आपल्याकडे असेच साठलेले असतात, तरीसुद्धा आपण दिवाळीला नवीन दिवे घेतो, कारण आपल्याकडे तशी पद्धतच आहे. म्हणजे दिवाळीला 5 दिवे तरी नवीन घ्यायचे असं माझी आई मला आवर्जून सांगत असते, कारण दिव्यांचा मान असतो आणि सोबतच बिचारे जे काही कुंभार लोकं वगैरे असतात त्यांची तेवढीच जी आहे मदतही होते. सो त्यामुळे प्रत्येक दिवाळीला मी दिवे विकत घेतेच आणि मग दिवे विकत घेतले की त्यापासून मस्त वेगवेगळ्या वस्तू ज्या आहे मी बनवत असते. म्हणजे दुसऱ्या वर्षी दिवे घेताना अरे आपल्याकडे भरपूर दिवे आहेत, आपण कशाला घेतो आहोत असं तसं, म्हणजे असे प्रश्न माझ्या मनात येत नाहीत. मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल दिव्यांपासून मी मस्त 2 उरली बनवल्या होत्या आणि तशा उरली तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला जाल ना तरी शोधूनही सापडत नाहीत. आणि तुम्ही बघितला आहे का तो व्हिडिओ? नसेल बघितला ना, या व्हिडिओच्या शेवटी लावते, तुम्ही नक्की बघाल, कारण आत्ता तुमच्या घरात भरपूर दिवे आहेत मला माहीत आहे. सो माझे मागचे पुढचे व्हिडिओ बघा आणि त्या दिव्यांचा मस्त असा उपयोग करून घ्या आणि स्वतःचं घर सजवा. म्हणजे अशी ऑर्डर नाही देते आहे का बरं, मी तुम्हाला एक आयडिया देते आहे. बघा माझ्याकडे जे काही दिवे आहेत ना त्याला मस्त मी कलर केला आणि मी काय बनवते आहे तर मी बनवते आहे कॅन्डल होल्डर. इतके सुंदर बनवून तयार झालेत ना हे. आणि हे फक्त तुम्ही दिवाळीलाच नाही तर आपले छोटे मोठे खूप सारे फेस्टिवल आहेत आपण सेलिब्रेट करत असतो, कोणी आलं तर home decoration करतो. आता समोर संक्रांत येणार आहे, सो असे छान छान दिवे तुम्ही दाराच्या दोन्ही साईडला म्हणा किंवा आपल्या टेबलवर कुठेही मस्त सजवून ठेवू शकता. या दिव्याने तुमच्या घरातला कोणताही कोपरा इतका सुंदर दिसेल ना. आणि काय लागलं, काहीच नाही, सीडीज पडलेल्याच होत्या, दिवे पडलेलेच होते. हां, फक्त काचा आणि जो कलर आहे तो तेवढा मात्र लागला. पण बघा ना किती सुंदर वस्तू बनवून तयार झाली. म्हणजे कमी एफर्ट्समध्ये जर छान छान वस्तू अशा बनत असतील, त्याही अगदी वेस्ट प्रोडक्टपासनं, आणि आपलं घर सुंदर दिसत असेल तर काय हरकत आहे मग, नाही का घर सजवायला. बरं चला आता ना व्हिडिओ इथे पॉज करा आणि आधी मला कमेंट करून सांगा की हे candle holders कसे दिसत आहेत ते. तुम्ही याला दिवेही म्हणू शकता. नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, पुढे व्हिडिओ पण कंटिन्यू करा बरं का, कारण म्हणजे आता ज्या व्हिडिओ बनवत असतील त्यांचं ठीक आहे, पण आता ज्या व्हिडिओ बनवत नाहीत ना त्या नाही समजू शकत. इतकी मेहनत लागते माहिती आहे का. त्यात मी फक्त डेली ब्लॉगिंगच नाही तर तुमच्यासोबत अशा छोट्या मोठ्या वस्तू पण DIY पण शेअर करत असते. त्यामुळे भरपूर मेहनत लागते बनवायला पण, एडिटिंगला पण, आणि हे सर्व घरातली कामं, मुलांचं सर्वांचं सर्व करून करावं लागतं. म्हणून प्लीज माझ्या मेहनतीसाठी एक लाईक करत जा आणि प्लीज छान छान कमेंट करत जा, म्हणजे मी तेवढीच मोटिवेट होते आणि तुमच्यापर्यंत असे छान छान DIY असे छान छान व्हिडिओ जे आहेत पोहोचवण्यासाठी म्हणजे आणखी मला हुरूप येतो. बरं चला, हा सकाळचा भाजीपाला आहे बरं का. 12 वाजता आरोहीचे पप्पा म्हणजे बाजार घेऊन आलेले होते, तेव्हा मी वॉश वगैरे करून ठेवला होता, पण मधातच मग ह्या दिव्यांचं आठवलं आणि ते करत बसले, त्यामुळे तो भाजीपाला निवडायचा राहिला. आणि बघा ना, भाजीपाला अर्धवटच निवडून झाला तर दरवाजाची बेल वाजली आणि माझी फ्रेंड मला भेटायला आली. आणि भरपूर वर्षानंतर भेटतो आहोत आम्ही. खरं तर तिचं माहेर आहे पारस. पारसचा आणि माझा संबंध म्हणजे आता आमची ट्रान्सफर झाली वगैरे म्हणूनच आहे असं नाही, याआधीही मला पारसच्या भरपूर मैत्रिणी होत्या, जशी ही कल्याणी. म्हणजे पारसच्या स्टुडंटला आता तुम्ही बघता माझ्या आरोपी शिक्षणासाठी अकोल्याला जावं लागतात, तसं यांनासुद्धा अकोल्यालाच यावं लागायचं. सो ही आणि मी ग्रॅज्युएशनला सोबत होती आणि ती माहेरी आली की आवर्जून मला भेटायला येते. कधी येणं होतं कधी होत नाही, आपण समजू शकतो. पण आज तिचा सकाळपासून एक दोनदा फोन आलेच नाही, आम्ही येते येते, आणि मी पण इतक्या आतुरतेने वाट बघत होती ना तिची. आणि तिची एक्साइटमेंट बघा ना, आली फक्त 2 शब्द मला बोलली आणि बघू ते तू कुठे काय कसे चेंजेस केले. व्हिडिओ तर ती बघतेच बरं का रोज, पण तरी डोळ्यांनी बघणं म्हणते फार वेगळं आहे. आणि असतं ना आपल्याला मैत्रिणीचं खरंच कौतुक असतं की बाई तू कशी काय, म्हणजे तिच्या प्रत्येक बोलण्यातून प्रत्येक शब्दातून तिच्या मनात माझ्याबद्दल असणाऱ्या भावना म्हणा किंवा कौतुक म्हणा मला जाणवत होतं. प्रत्येक वस्तू इतक्या प्रेमाने न्याहाळून बघत होती ना, मग ते झाड असो, किचन असो, बेडरूम असो, अगदी सर्व.
पण बघा ना, मैत्रीण इतक्या वर्षानंतर भेटायला आली, पण आपली हातची कामं काही सुटत नाहीत. तिलाही म्हटलं, बाई तू किचनमध्येच बस आणि मी स्वयंपाक करते, कारण टिफिनचा वेळ झालेला होता, मला टिफिन द्यायचा होता. सो तिच्यासोबत बोलता बोलता आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आणि असंच असतं नाही का आपल्या बायकांचं जीवन, म्हणजे बाकी सर्व गोष्टी राहतात बाजूला, पण आपली जी दररोजची कामं आहेत, रुटीनची कामं आहेत, ती करावीच करावी लागतात. आता जर आरोहीचे पप्पा घरी असते तर एक ठीक असतं की म्हणजे मी बोलून भेटून व्यवस्थित घेतलं असतं, त्यानंतर लेटही स्वयंपाक झाला असता तर चाललं असतं. पण आता ते ऑफिसला असल्यामुळे टिफिन देणं मला गरजेचं होतं. म्हणजे इतर गोष्टी तर मॅन्डेटरी नसतात एवढ्या, आपण त्या इग्नोर करू शकतो, पण स्वयंपाक आणि तोही टिफिन जो आहे तो जरा पंच्युअल ठेवावा लागतो त्याचा टायमिंग, कारण ते दादा एकदा आले की मग म्हणजे त्यांना कंटाळा येतो पुन्हा पुन्हा यायचा. म्हणून तिच्यासोबत गप्पा गोष्टी करता करता जे आहे माझा स्वयंपाक चाललेला आणि तिचंही मग चाललेलं, अच्छा किचनमध्ये हे असं का, ते तसं का, कशी करते गं. म्हणजे तिचा तर एकच प्रश्न होता माहीत आहे का, आली तर जाईस तोवर की तू एवढं सर्व स्नेहा करतेस कशी, घरही सांभाळते, मुलंही सांभाळते, त्यानंतर DIY video editing, कारण तिनेही नुकतंच चॅनल ओपन केलेलं आहे, कल्याणी घनवट असंच जे आहे तिच्या चॅनलचं नाव आहे, तुम्ही सर्च करू शकता. काही नाही, तिने 4-5 फक्त शॉर्ट व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आता, पण तिलाही म्हणजे माझं पाहून जे आहे थोडं मोटिवेशन मिळालेलं आहे की आपणही ठीक आहे यूट्यूबवर काही करू शकतो म्हणून. सो तिला या गोष्टीसाठी भरपूर शुभेच्छा दिल्या. आणि त्यानंतर झालं, आता तिचं निघायची वेळ झाली. सो आरूला पाठवलं होतं मी शॉपमध्ये दीदीसाठी काहीतरी घेऊन ये, पण तिला काही व्यवस्थित मिळालं नाही. सो ती चॉकलेटच घेऊन आली. सो छोटूशा दीदीला आम्ही चॉकलेट दिलं आणि इतकी आनंदित झाली ना ती गिफ्ट बघून का लगेच मला मिठीच मारली. आधी मी इतकं बोलत होते, बाळा ये माझ्याजवळ, ये माझ्याजवळ, तर यायला तयारच नव्हती. पण जसं गिफ्ट मिळालं तसं मग मिठीत घेऊ दे, दर्शन घेऊ दे, लाड करू दे, भरपूर मस्त, खूप क्यूट मुलगी आहे तिची. आणि खरंच ती आली ना, आजचा दिवसाचा शेवट माझा खूप छान झाला, खूप गोड झाला. भरपूर आठवणी होत्या आमच्या एकमेकींसोबत. कॉलेजला असताना आम्ही छान एक दोघींनी एक डान्स पण केला होता, त्याच्या आठवणी निघाल्या आणि खूप छान. चला चला आता तिला इथे मी हळदी कुंकू लावून भरपूर आठवणीसोबत तिचा जो आहे निरोप घेते. आणि आजच्या या छान छान छोट्या मोठ्या गोष्टींसोबत आणि हो सुंदर अशा कॅन्डल होल्डरसोबत तुमचाही निरोप घेते. अपेक्षा करते तुम्हाला ते candle holders आणि आजचा माझा व्हिडिओ भरपूर आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. खरंच खूप मोटिवेट करतात मला तुमच्या कमेंट. चला तर मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.